श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
आज आपण श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे हे समजून घेणार आहोत. अंतःकरण पवित्र ठेवून श्री गुरुचरित्राचे केव्हाही व कितीही वाचन केले तरी सुद्धा श्री गुरुचरित्र पारायणाची सर्व फळे मिळतात. ज्या लोकांना सात दिवसात पारायण करायचे असेल त्यांनी चांगला दिवस पाहून त्या दिवशी श्री गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. शक्यतो शुक्रवारी पारायण चालू करावे, म्हणजे गुरुवारी समाप्तीचा दिवस येतो. श्री दत्त जयंतीच्या अगोदर सहा दिवस पारायणास सुरुवात करावी, म्हणजे श्री दत्त जयंतीला समाप्तीचा दिवस येतो. सकाळी शक्यतो लवकर उठावे. आपली रोजची स्नान संध्यादी कर्मे प्रथम करावी. हे अनुष्ठान ज्यासाठी करायचे आहे तो आपला हेतू सांगून तो हेतू पूर्ण व्हावा म्हणून मी हे अनुष्ठान करत आहे असे म्हणून पाणी सोडणे याला संकल्प करणे असे म्हणतात. म्हणजेच काय, आपण आपल्या उजव्या हातामध्ये एक फूल, अक्षता आणि पाणी घेऊन आपण हे पारायण कशासाठी करतोय किंवा आपल्या मनातली इच्छा काय आहे ते बोलून आपला जो काही हेतू आहे ते सांगून आपण ताम्हणामध्ये पाणी सोडायचं. याला आपण संकल्प करणे असं म्हणतो. म्हणजे आपली जी काही इच्छा आहे हे आपण आपल्या स्वामींपर्यंत सांगत असतो. आणि अशा प्रकारे संकल्प करून श्री गणेश आसन, कलश, शंख, घंटा, दीप यांची पूजा करावी. पुस्तकरूपी श्री गुरूंचे पूजन करावे व ब्राह्मणाची सुद्धा पूजा करावी. नंतर घरातील सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. हे सर्व झालं की श्री गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. आता गुरुचरित्र पारायणास सुरुवात ज्यावेळी आपण करतो त्यासाठी आपल्याला काही नियमही पाळायचे असतात. तर ते नियम कोणते आहेत ते समजून घेऊया. पहिल्या दिवसापासून सप्ताह संपेपर्यंत एकच जागा ठेवावी. पहिल्या दिवशी जर तुम्ही पारायणाला सुरुवात केली तर पारायण संपेपर्यंत तुमची जागा बदलता कामा नये. म्हणजे ज्या जागेवर तुम्ही पहिल्या दिवशी बसलात पूर्ण संपेपर्यंत तुम्ही त्याच जागेवर बसायचं आहे. पारायणासाठी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तिसरा नियम आहे, रोजचे वाचन संपेपर्यंत कुणाशीही संभाषण करू नये. म्हणजे तुम्ही जर का एकदा पारायण वाचनाला सुरुवात केली की मध्ये तुम्हाला कोणी हाक मारली किंवा तुम्हाला कोणी काही काम सांगितलं तर ते कितीही काम मोठं असू देत किंवा काहीही असू देत, तुम्ही ते करायचं नाही. तुम्ही सर्वप्रथम पूर्ण जोपर्यंत तुमचं वाचून होत नाही ठरल्याप्रमाणे तोपर्यंत तुम्ही त्या जागेवरून उठायचं नाही. तुमचं पूर्ण लक्ष तुमच्या वाचनाकडे हवं. पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा.